हिवाळ्यात हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खरोखरच वाढते. कारण थंड हवेमुळे शरीरातील रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, रक्तदाब वाढतो आणि हृदयावर ताण येतो. विशेषतः चाळीस वयातील पुरुष किंवा स्त्रिया, बीपी, कोलेस्ट्रॉल, डायबिटीस असणारे, धूम्रपान करणारे आणि जास्त ताण घेणारे लोक यामध्ये जास्त धोक्यात असतात. खाली हिवाळ्यात हार्ट अटॅक टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि सविस्तर टिप्स. हिवाळ्यात हार्ट अटॅक का वाढतात? थंडीत रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. रक्तप्रवाह कमी होऊन हृदयाला जास्त मेहनत करावी लागते. रक्तदाब वाढतो. थंडीमुळे बीपी नैसर्गिकरित्या वाढू शकते. हार्टला ऑक्सिजन कमी पोहोचतो, परिणामी अटॅकचा धोका असतो. शरीरात घनता वाढते, रक्त घट्ट होते. त्यामुळे ब्लॉकेज सहज होऊ शकते. सकाळ-संध्याकाळ तापमान खूप कमी यावेळी हार्ट अटॅकचे प्रमाण सर्वाधिक असते. हिवाळ्यात हार्ट अटॅक टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी. शरीर उबदार ठेवणे. थंडी जाणवली की लगेच अतिरिक्त कपडे, मफलर, कानटोपी वापरा. मान, छाती, पाय, कान या भागातून जास्त थंडी शरीरात जाते, त्यांचे संरक्षण महत्त्वाचे असते. घराबाहेर जाताना लेयरिंग करा. जाड कपडा नको, दोन-तीन हलके कपडे उत्तम राहतील. अचानक थंड हवा लाग लागते कामे टाळा. बहुतेक हार्ट अटॅक पाच ते नऊ च्या सकाळी दरम्यान होतात. हिवाळ्यात धुक्याचे हवा जड असते आणि ऑक्सिजन कमी मिळतो. त्यामुळे सकाळी फिरायला जाणार असाल तर सूर्य उगवल्यावर जा. अत्यंत थंड दिवसात चालणे घरात किंवा मॉलमध्ये करा. रक्तदाब व शुगर नियमित तपासा. बीपी, शुगर असणाऱ्यांनी हिवाळ्यात आठवड्यातून दोन ते तीन वेळा तपासावे. थंडीमुळे बीपी अचानक वाढू शकते. शुगर वाढल्यास रक्त घट्ट होते आणि ब्लॉकेजचा धोका वाढतो. आहारातील घ्यावयाची काळजी. खाण्यात काय वाढवावे? लसूण, हळद, ड्रायफ्रूट्समधील बदाम, अक्रोड थोड्या प्रमाणात. जास्त प्रमाणात गरम पाणी. हिवाळ्यात सूप, मूग, उकडलेली भाजी, तूप थोड्या प्रमाणात. कोणते पदार्थ टाळावेत? जास्त तळलेले पदार्थ. मिठाचे नमकीन, फरसाण, जास्त साखर, लाल मांस, प्रोसेस्ड मीट, कोल्ड ड्रिंक्स. अति थंड पाणी पिणे टाळा. थंड पाणी हृदयाभोवती वेगस नर्व्हला उत्तेजित करते. त्यामुळे हृदयाचा ठोका अचानक कमी होऊ शकतो. नेहमी कोमट, रूम टेम्परेचर पाणी प्या. व्यायाम, पण मर्यादेत. अचानक जोरदार धावणे, वजन उचलणे, स्क्वॅट्स यामुळे हार्टवर ताण वाढतो. विशेषतः हिवाळ्यात वॉर्म-अप न करता व्यायाम करणे खूप धोकादायक.
दहा मिनिटे वॉर्म-अप, मग हलका व्यायाम हे उत्तम. ताणतणाव कमी ठेवा. Emotional stress plus cold equals heart अटॅकचा धोका दुप्पट. दररोज दहा ते पंधरा मिनिटे प्राणायाम, पाच मिनिटे डीप ब्रीदिंग, हलका ध्यान. धूम्रपान पूर्णपणे बंद. धूम्रपान प्लस थंडी इक्वल्स रक्तवाहिन्या जास्त आकुंचनतात. यामुळे हार्ट अटॅकचा धोका पाच पट वाढतो. भरपूर झोप. हिवाळ्यात झोप कमी झाली तर बीपी वाढतो. सात ते आठ तास झोप अनिवार्य आहे. लक्षणे दिसल्यास लगेच कृती. जर पुढीलपैकी एखादे लक्षण दिसले तर तीन ते पाच मिनिटेही थांबू नका. छातीत जळजळ, दबाव, दडपण. डाव्या हातात, जबड्यात, पाठीला वेदना. श्वास घेताना त्रास. थंडी, घाम. अचानक कमजोरी, चक्कर. तात्काळ इमर्जन्सीला जा. हिवाळ्यात विशेष हार्ट सेव्हर दिनक्रम. सकाळी कोमट पाण्यात हळद किंवा लसूण घालून प्या. दररोज वीस ते तीस मिनिटे चालणे, थंडी कमी झाल्यावर. दुपारी हलका आहार. संध्याकाळी सूप, उकडलेली भाजी. रात्री जड आहार टाळा. झोपताना खोली फार थंड ठेवू नका.